कुठल्या बाजूने कुठली दिशा बघताय हे सर्वस्वी तुमच्यावरती अवलंबून आहे. यूट्यूबचं सबस्क्रिप्शन घेतलंय किंवा आता जॉईनिंग बंद आहे, पण मागं आम्ही जॉईनिंग केलेली. हां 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 इथं म्हणजे ही काय न्यायकक्षेतली प्रक्रिया नाही आहे. हे फक्त प्रचार प्रसार आणि प्रबोधनाचं नाही का जनजागृतीचं काम आहे. तुम्हाला सर्वस्वी तुमच्या सगळ्या गोष्टी तिथं कुलूपबंद आहेत. कुठं एकतर जो काही सर्वेक्षण संस्था आहे, Monarch Engineers and Surveyors Private Limited यांनी जे MSRDCला दिलेलं आहे त्या संबंधित प्राधिकरणाला खाजगी संस्थेने, आणि त्यांच्याकडून प्रशासन म्हणजे कोण, सक्षम अधिकारी, मग त्यांची समर्थता असमर्थता बघा आणि सगळ्यात असमर्थ असतील तर त्यांच्याकडून लेखीमध्ये घ्या. आणि आजचा हा लाईव्ह आहे खास त्या लोकांसाठी की ज्यांना वाटतं की एक्सप्रेसवेची काय गरज आहे. आज सांगा की काय एक सर्वसामान्य नागरिकाची काय चूक आहे? त्यांनी चार चाकी घ्यायची नाही का आमच्यासारख्या गोरगरिबांनी, किंवा त्यांनी प्रवास करायचा नाही का काय कौटुंबिक समारंभानिमित्त म्हणा, काही व्यावसायिक अपरिहार्यतेमुळं? <clears throat> आज सांगा, घरी सगळे आज आमचा कौटुंबिक समारंभ आहे, घरचे सगळे वाट बघत बसलेले आहेत, उद्या मुलांच्या परीक्षा आहेत, आलं लक्षात? आणि अशा परिस्थितीमध्ये जर ही परिस्थिती, हे झालं आपलं, समजा आपण जगाला जरी एक्सप्रेसवे दाखवतोय, विचार करा हे काय कसे कसं आयुष्य सांगा लोकांचं. पहा आता हे का गाडी कुठं घालावी लागायला लागली, लक्षात आलं का? गाडी घेताना तुमची स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्री असं नाही म्हणत की बाबा नाही नाही traffic जाम लागणार आहे तुम्हाला 500 रुपये डिस्काउंट, 1000 रुपये डिस्काउंट, एक साधी दमडी त्यात कमी होत नाही. लक्षात आलं का? मग हेच का सिस्टीम आहे, लक्षात आलं का? सरकारला विनंती आहे, कसलीही हायगाय करायची नाही, तुम्हाला काही अधिकार नाही आहे. हे रे माझ्या मागल्या, आलं का लक्षात? भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आता त्यांचं बलिदान दिवस येतोय, लक्षात आलं का? त्यांनी बलिदान काय ह्याच्यासाठी दिलेलं नाही, असल्या traffic जाम मध्ये देशाला ताटकळत ठेवण्यासाठी. आलं का लक्षात? तुम्ही जर तुम्हाला वाटतंय की बाबा आम्ही देश चालवायला समर्थ आहोत, आम्ही कायदे केलेले आहेत राष्ट्रहिताचे, देशहिताचे, देशबांधणीचे, तर <clears throat> जे काय आहे त्याचा पाठपुरावा करा आणि कसलाही वेळ न घालवता पहा पहा आहे ह्याच्यासाठीच काय काय जन्मायचं शहरातल्या लोकांनी सांगा. क्वालिटी टाईम देताय म्हणे तुम्ही, अहो तुम्ही काय देताय आणि काय नाही देताय, सुरुवात केली आहे खरी तुम्ही, लक्षात आलं का? आज डिसेंबरपासून बघतोय आम्ही की जिथं ह्या 16-17 वर्षात जिथं जायला 10 मिनिट लागत होते तिथं अचानक 24पर्यंत अर्धा तास लागायला लागला ना, आता काहीच ॲश्युरिटी नाही, 1.5 तास लागेल का काय शहरांतर्गत सुद्धा. लक्षात आलं का? सार्वजनिक वाहतुकीचे पर्याय उपलब्ध करून द्या, त्याचं जास्तीत जास्त प्रमोशन करा. जशा तुम्हाला लाडक्या बहिणी आहेत तर तसे बाकीचे लाडके नागरिक सुद्धा आहेत ना.
लक्षात आलं का? परवा दिवशी आम्हाला जायचं होतं तर आम्ही मेट्रोचा वापर केला. लक्षात आलं का? तर असे पर्याय उपलब्ध करून द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण उगं पैसे आले की कुठं स्वित्झर्लंडला जा आणि कुठं युरोपला जा आणि अमेरिकेला जा आणि जर्मनीला जा आणि सिंगापूरला जा आणि ह्याला जा आणि त्याला जा आणि त्याला जा, त्यांचे गल्ले भरायची काय गरज आहे? आपला देश बनवा ना असं की अख्खं जग बघायला येईल आपल्या देशाला. आता थोडी मेमरी संपलेली होती म्हणून तुम्हाला ते शिरूर बायपासचं तुम्हाला दाखवायचं राहिलं. एक लक्षात घ्या, आता UDCPR आलेला आहे. आता जे तुम्हाला पुण्यात एखादा बिल्डर बांधून दाखवू शकतो, त्याच्या शुक्लाप्रमाणे आता तुम्हाला देखील तुम्हाला सगळ्या सुखसुविधा उपलब्ध करता येणार आहेत. नमस्कार, आजचा लाईव्ह आहे <clears throat> खरंच एक्सप्रेसवेची गरज आहे का? तर 14 मिनिट 34 सेकंद झालेले आहेत. आपण पाहत आहोत की अहिल्यानगरपासून आता ॲक्च्युली आम्ही करणारच नव्हतो, पण आता जाम लागल्यानंतर शेवटी अपरिहार्थ म्हणून. अहो, नागरिकीकरण एवढं वाढलेलं आहे. बघा, हे आज बाजार आहे इथला, परप्रांतीय सगळे इथं कामगार आहेत. लक्षात आलं का विषय? परप्रांतीय किंवा आपल्या राज्यातले काय होतंय की स्टॅटिक्स चुकीचे येत आहेत.
हायवेला 40च्या स्पीडने गाडी चालू आहे हायवेला.
हा, आता हे समजा हायवे आहे, बंपर टू बंपर traffic शहरात सुद्धा सगळं जसं वातावरण असतं रांगत रांगत चालल्यासारखं. बघा पूर्ण, बघा पुढचं. लक्षात आलं का? महत्वाचं काय आहे की अहो, असं जर आयुष्य जर नुसतं.